विद्यार्थी कवी संमेलन उत्साहात साजरे. काव्ययोग काव्य संस्था पुणे आयोजित विद्यार्थी कवी संमेलन उपक्रम बारा आयोजित करण्यात आला होता. हा उपक्रम पिसोळी येथील शाळेत पार पडला. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून शिक्षक मनोज कुमार खाटमोटे यांची विशेष उपस्थिती लाभली होती, तर बालसाहित्यिका सौ वसुधा नाईक यांची उपस्थिती लाभली होती. एकपात्र कलाकार प्राध्यापक शरदचंद्र काकडे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शाळेतील पंधरा विद्यार्थ्यांनी स्वरचित कविता सादर केली. तसेच विजेत्यांना सन्मानपत्र, पारितोषिक देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. विजेत्यांना राज्यस्तरीय कवी संमेलनात सहभाग घेता येईल असे काव्ययोग काव्यसंस्था पुणे अध्यक्ष योगेश हरणे यांनी जाहीर केले. माननीय हरणे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी शाळेला मायक्रोस्कोप भेट दिली. त्यावेळी त्यांनी सांगितले, शाळेला लागणारे साहित्य फुल ना फुलाची पाकळी देण्याचे कार्य प्रत्येकाने करावे. एकपात्री कलाकार शरदचंद्र काकडे यांनी आपल्या कलेतून विद्यार्थ्यांना खळखळून हसवले. तसेच सौ वसुधा नाईक यांनी आपल्या बालकवितेतून विद्यार्थ्यांची मने जिंकली. यावेळी मिसेस काकडे देखील उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आयोजन शाळेतील शिक्षक आयुब शेख व शाळेतील सर्व शिक्षक तसेच योगेश हरणे, उपाध्यक्ष गौरव पुंडे तसेच सचिव तुषार पालके यांनी केले.
सभोवताली रंग तुझाच सारा, तू चंद्र तू तारा, सभोवताली रंग तुझाच सारा. तू आभाळ तू इंद्रधनू, तुझ्या रंगात भिजले अनेक जणू. तू आभाळ तू इंद्रधनू, तुझ्या रंगात भिजले अनेक जणू. तू आकाश तू वारा, तुझ्या मुठीत माणसाचा जीव सारा. तू आकाश तू वारा, तुझ्या मुठीत माणसाचा जीव सारा.
पण सुख नसते. आईच्या मागे खूप कष्ट असते पण सुख नसते. आई असते खूप हळवी जशी उन्हातील सावली. आई असते खूप हळवी जशी उन्हातील सावली. आई घरातील लक्ष्मी ठेवी जपून आणि बाहेरचा आनंद देईल घेऊन. आई देई संतोष कधी ना दिले क्लेश. आई देई संतोष कधी ना दिले क्लेश.
पाहिलं नसेल, माझा अनुभव कधी घेतला नसेल, माझ्या कुशीत कधी येऊन पहा, कधी मलाही तुम्ही जवळून पहा. डोंगरांची वस्ती माझ्यात आहे, माझे वेलींची गर्दी माझ्यात आहे. नद्या नाले ओढे धुंद ती हवा, कधी माझ्यात अंगणात येऊन पहा. झिमझिम पावसात भिजून जा, कधी गडद धुळ्या धु धुक्यात न्हाऊन जा. लांब पारंब्यात झुलत रहा, कधी झरातून चालून पहा. सुंदरता अजूनही माझ्यात आहे, बस तुमच्या मदतीची साथ पाहे. आजही वे वेईन ती गार हवा, किमान एक तरी झाड लावून पहा, किमान एक तरी झाड लावून पहा.
त्यांनी अर्थ सांगितले, कधी रागावून तर कधी प्रेमाने शिकवले. चुकी झाली तर योग्य मार्ग दाखवला. ज्ञानाचा प्रकाश दिव्यामुळे जळतो. जीवनाचा अर्थ हा शिक्षकांमुळेच कळतो. शिक्षक म्हणजे आहे ज्ञान, त्यांच्यामुळे आपल्याला मिळतो सन् सन्मान. गुरुविना नाही ज्ञान, गुरु म्हणजे जीवनाची शान.